मी अरुण घोडके, Shivchintan. सुरत स्वारीमुळे मावळ्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला आणि स्वराज्याला अमाप द्रव्यप्राप्ती झाली. युद्ध खर्च परस्पर निघाला आणि त्याचबरोबर मुंबई शहराची निर्मितीसुद्धा झाली. यातील पैशाने शिवरायांनी अनेक किल्ले बांधले. सुरत स्वारीमध्ये महाराजांना जवळपास एक कोटी रुपये मिळाले. त्यामुळे स्वराज्याची आर्थिक विवंचना संपली. मोंगल साम्राज्याची नेहमी असणाऱ्या वितुष्ट यामुळे बऱ्यापैकी संतुष्टात आणले गेले. आदिलशाह आणि मोंगल बादशाने अनेक लढाया शिवरायांच्या लादल्या होत्या. त्यामध्ये शिवरायांना अमाप खर्च झाला होता. तो खर्च यामुळे अनायासेच भरून निघाला. सुरतेवरती शिवरायांनी आकस्मिक हल्ला झाल्या केल्यामुळे इंग्रजांना सुरत असुरक्षित वाटू लागली आणि म्हणून मुंबई बंदराचा विकास करण्यावरती त्यांनी भर दिला. अशा रीतीने मुंबई निर्मिती होण्यास शिवरायांची सुरत लुटीची अप्रत्यक्षप्रमाणे कारणीभूत झाल्याचे स्पष्ट दिसून येते. यामध्ये जो पैसा मिळाला त्याने अनेक किल्ल्यांचे बांधकाम शिवरायांनी हाती घेतले. रायगड आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांचं मोठमोठी बांधकामे हाती घेण्यात आली. त्यामुळे स्वराज्य विकसित झाले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.